आमच्या गावात असे कार्यकर्ते, असे नमुने का तुम्हाला दाखवतो. चला, पेप्सी खाऊ राहिलाय. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी आपण आलो होतो दर्शनाला. देवाचं दर्शन करून आपण चाललोय आता परत घरी. मित्रांनो, सकाळी आठला उठून एकदम खतरनाक आंघोळ बिंघोळ करून दर्शनाला आलो होतो. हे बा आपले सगळे फॉलोअर्स भाऊ भेटता. हे बघा दादा, का हो?
काय म्हणतो अमोल भाऊ?
काय नाही, काय म्हणता?
काय चाललंय तुझं?
एकदम मजेत. तुमचं काय चाललंय?
एकदम एकदम मजेत. व्हिडिओ सगळ्या तुझ्या बेस्ट एकदम.
एकदा धन्यवाद. असंच प्रेम असून द्या कायमच.
कायम प्रेम राहील. चला येऊ मग.
चला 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 चला. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, असं प्रेम करता आपल्यानो, भरपूर प्रेम आहे. असं सपोर्ट राहू द्या. आणि आता चला मग, आता आपण चाललोय म्हशींकडे. त्या म्हशी दिसत असेल तुम्हाला. आपण गावात आलोय. <laughs> ये वाव, नाही पेप्सी चोकू राहिलाय डायरेक्ट. ए आणा आणा, पेप्सी चोकू राहिलाय. <laughs> ए म्हण आणा, पेप्सी चोकू राहिलाय. येते. हा काय हो?
घेऊन जाय घरी, कोणी नाहीये.
कोणला?
तो फोन खाली ठेव.
हा हो, ए म्हण आणा, ए म्हण आणा, पेप्सी चोकू राहिलाय. ए अरे पेप्सी चोक. ए भाऊ, नाही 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 नाही.
तू म्हणतो ना माझं ये जाऊ आईचे पण
कसे कार्यकर्ते आमच्या गावातले एकदम खतरनाक आहे. आता याच याचं मित्रांनो वय आहे का पेप्सी चोखायचं? याचं चोखायचं काय वय आहे का पेप्सी चोखायचं?
यांना आई घाललं मला दिले म्हणून खातोय मी.
अरे पण तू खुशाल पेप्सा चोखितो. अरे काय वागतो काय नाही. तुला पातवंड पुतवंड झाले पेप्सा चोखितो अजून.
मग काय जीव नाही.
जीव नाही अशा. मित्रांनो, आमचा गावातला पाटील आहे तो म्हशी वळू राहिला ना अख्ख्या गा याच्यात गावात म्हशी चारू राहिला. गावात चारू राहिलं का घर चारू राहिलंय? अ काय वागतो काय नाही. म्हशी रानात नेते चाराय, तू गावांत घातल्या म्हशी. अ असा म्हशीवाला आहे का कुठं महाराष्ट्रात? अ काय रे, गावातून फिरवायचे? आईला तू बी बरं म्हशीवाला काही कला करू लागला. गावातून फिरवेल काही फिरवील. अ काय वागतो काय नाही.
मित्रांनो, आज नेमकी मित्राची हळद होती आणि हळदीत मोठा नाश्ता होता सकाळी. मला माहीत झालं, मी मग सुट्टीच दिली नाही, सकाळीच गेलो नाश्ता करून आलो.
मित्रांनो, आता आपण थार चालू राहिलोय. एवढी फिलिंग वाटू राहिले थार चालवण्यात, एवढी मजा आहे काही खतरनाक. पुढे दाखव रे. लय मजा वाटू राहिले मित्रांनो. पहिल्यांदा थार चालू राहिलो आपल्या आयुष्यात. खरंच थार चालवण्यात एवढी मजा आहे यार, नाद खुळा डायरेक्ट. फिलिंग म्हणजे डायरेक्ट डागात आहे डायरेक्ट. हे बाबा ना व्हिडिओ यायला लाजा त्या बघा ना. बाबा तो दही वापाय गेलो का मी दोनशे शंभर रुपये किलो ना देतोय. आणि आमची सगळी गँग आहे. हे आमचा टप्पा आहे हा बसायचा.
पार आहे आमचं.
इथला पार आहे. बाबा काय रे, जेवला का तू?
नाही जेवत मी, राहू दे.
का बरं नाही जेवत? हा चाल पार्टी करा येतो का? बिअर पाहिजे तो तुला. हा चाल ना.
नको, आमच्या स्वप्नाला नाते ना घरी नको चरा जायला.
अरे तू बिअर पाहिजे ना तुला.
आमचे स्वप्नारे दोन माणसं आज कोमात जायला.
अरे तुला बिअर पाहिजे ना मी.
एक माणूस होईल सक्सेस पण एक.
मित्रांनो या बाबाला बिअर पाहिजे तो तरी नाही म्हणते, सांगा इथे <laughs> पळतो का आला तू? अरे पळतो का आला? माझ्या नानाला माझी किती काळजी आहे बघा. नाना सांग.
हा ना, इडीव काढून किती बेजार झाले पोर, पण तरी अजून काही रुपया येत नाही. धीरूभाई अंबानी काय करतोय?
हा ना, एवढी दररोजची मेहनत करतोय नानाला माझं लय काळजी वाटते मा नानाला.
हा ना, हा ना, नुसती फुकाट इडीव काढून फुकाट वापर करून घेतो का धीरूभाई अंबानी?
मग हा ना, त्या अंबानीला सांग बा तू काहीतरी.
हा ना, फुकाट वापर करून घेतला पोराचा माझ्या.
मग काम धंदा नाही करीत, काही नाही, नुसता व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
हा ना, फुकट काय वापर करून घेतला.
काय सांगतो नाना तू साधा पाय, तू काम पाय बा मला नाही पण
दिली सोडून आता, जाऊन दे, बस झाला आता. आता काम काय नाही, एक हेच काम पाय तू. धीरूभाई अंबानीला काळजी येतोय.
हा ग.
हा, फुकट वापर करू नको घेऊ म्हणा धीरूभाई अंबानी.
काहीतरी काम पाय बा तू, मरू दे तिकडं मला.
हा ना, हेच काम आहे, ह्याच कामातून पैसे भेट.
हेच काय काम, हेच काय काम.
व्हिडिओ काढायची, पाठवायची, लोकांची करमणूक होईल ना सगळ्या जगाची.
अरे हे काम बघ. अरे हा जगाची होती पण इथं पैसे नाही ना माक.
पैसे पाठवील ना धीरूभाई अंबानी.
कोण काय नाही कोणी पाहत
तो कोट्याधीश माणसं भारताचं कर्ज पिढीत, तुला नाही जागावणार का?
नाही ना बाबा, मला काच जागी तू काम पाय का नाही. म्हशी वाळा बाय कुठं नाही का?
म्हशी वाळायला नाही रे, हेच काम तुला परवडल.
आता आमच्या मंदिरात आहे ना बिना कामाचे म्हातारे येऊन बसले, आपण त्यांचे व्हिडिओ काढू. चला बघू ते म्हातारे काय म्हणतात. त्यांना बायका पोरांनी उचकून दिले ना मंदिरात येऊन बसत आहे. राम्या बरोबर का नाही? हा बरोबर का नाही? त्या बाय राम्या आज होतो. चला तुम्हाला हे बाय ते म्हातारे बघा तिथं बसेल, त्यांच्याकडे जाऊ राहिलो आपण.
ते बघा म्हातारे एका बायकोचा मार खाऊन इथं मंदिरात येऊन बसते ना, अखे टापा मारीत बसतात. कोण कोणाचं सांगत, कोण कोणाचं सांगूच विचारूच नका. आमचं हे मंदिर आहे ना खास म्हाताऱ्यांसाठीच बनवेले, कारण कोणी येऊन टापा मारीत बसतं. आज नेमकी मा मित्राची हळद होती. हळदीला गेलो तर भाऊ डाय उघडे पागडे नाचायला लागले कार्यकर्ते. फुल चिंगाट दारू आणून ठेवली त्यांना, आर्मीची दारू होईल होती, कारण आर्मीवालाच माझा मित्र होता आणि त्याची हळद होती. मग विषय झाड डायरेक्ट कोरी कच्ची दारू कशी पिऊन पाय काय धिंगा नाही पाहिलं ना. नाद नाही करायचा आमच्या गावकऱ्यांचा. डाय बेवडी गँग म्हणते ना की बेवडी गँग. बघा ना कसा डान्स आहे. संबाई बोलते सबको कोलते. डाय शिट्ट्या वाजून नाच काय काय कसा विषयच हार्ड केला होता त्यांना, आखा गाव हादरवला होता असा डान्स करू राहिला होता. हा नादखुळा. आणि पवन महाराज बघ कशा नाचत्या. आणि विषय हार्ड आहे. मग म्हातारा बघा दादा दादा कसा डान्स करतोय. आ आ नादखुळा दादाचा डायरेक्ट. आखा गाव दादाना हटवला होता, पण डान्सला कोणालाच हे झालं नाही. हा टोपी आडवी आणि मी सुद्धा फिक्का पडलो माझ्या दादाच्या डान्सपाशी, कारण विषयच हार्ड केला होता माझ्या दादाना. आप्पाचा विषय हार्ड आहे आणि आप्पा का क्रेडिटचं कार्ड आहे असा नाचत नाचत म्हणला होता. तर बघा ना कसा हात फिरतोय काय करतोय.
मी फिका पडलो होतो माझ्या दादाच्या डान्समध्ये. अरे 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 कसा डान्स आहे मित्रांनो, हां विषय हार्ड का नाही? असा डान्स आहे का महाराष्ट्रात आहे का डान्स बघा. अरे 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 लय ताव आला होता माझ्या दादाला. मग काय विषय, आज कोणता ब्रँड पिला होता काय माहीत, त्यालाच माहीत. अरे अरे दादा थांब, अरे टोपी टोपी पडोस तर नाचत राहिला तू. अरे दादा गाव फिका पाडला दादा तो. मा दशरथ नाना नाद करायचा नाही दशरथ नानाचा. फुल धिंगाणा कसा वाकडा तिकडा नाचतोय पहा त्याचे हात पहा, आता नागिन डान्स कसा नाचल. अरे हळू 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 इत्या हे काय बेरकडी धरतो काय तू वळाला, इत्या इत्या अरे अरे आईला असा डान्सर मी महाराष्ट्रात बघेल नाही बाबा. बेरकुडी धाऱ्या डान्सर हा आमच्या गावातला. इत्या अरे डान्सर, हा डान्सर कुठं बिग बॉसमध्ये न्यायला पाहिजे खरंच. हा इत्या असा डान्सर कुठं भेटेल का? डान्सर कसा आहे मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. इत्या अरे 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 ए डान्सर तुला बिग बॉसमध्ये पाठवायच लागेल भाऊ, असा डान्स करू राहिलाय तू. आणि बघ नवरदेव पासा, नवरदेवाचा नाद नाही करायचा, डायरेक्ट डान्सर म्हणजे नवरदेवाचा विषयच हार्ड आहे. पुरा नाद खुळा नवरदेवानं केला होता, डायरेक्ट गागाट केला होता त्यानं, आखे पब्लिक पिकी पाडली. टोपी काढून नाचत होता भाऊ, चप्पल काढून नाचत होता. नाद करायचा नाही नवरदेवाचा बी. आर्मीवाला बोलते सबको बोलते. माझा मित्र आर्मीतून आलाय आणि गावातलंच मामाचीच पोर केली आहे मित्रांनो, कारण त्याचं नशीब आहे चांगलं म्हणून मामाची पोर दिली. आम्हाला तर मामानी पोरी दिल्या नाही, कोणीच दिल्या नाही. आम्ही बत्तीस वर्षाचा झालो तरी आमचं लग्न होईना. भाऊचं नशीब उजाळलं त्याच्यामुळं बघा ना कसा नाचू राहिलाय, कारण शेवटी मामाची पोर भेटली ना, हा त्याच्यामुळं भाऊ एकदम खुश आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आहे नक्की सांगा आणि लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा विसरू.